तर बघा, उमेदवारांसाठी काय सूचना आलेल्या आहेत ह्या याच्यात काय म्हटलेलं आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार बावीस अंतर्गत पवित्र पोर्टलवर टप्पा दोनमध्ये प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीतील उर्वरित रिक्त पदांसाठी मुलाखतीशिवाय या प्रकारातील रूपांतरित फेरीतील कन्व्हर्शन राऊंड उमेदवारांच्या निवडीच्या शिफारसीबाबत. यापूर्वी पवित्र पोर्टलवर मुलाखतीशिवाय या निवड प्रकारासाठी वेळोवेळी प्रकारित प्रकाशित केलेल्या सूचनांचं अवलोकन करायचं आहे. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार बावीसनुसार मुलाखतीशिवाय मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारातील जाहिरातीसाठी उमेदवाराकडून दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दोन मे दोन हजार पंचवीस, दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस ते आठ मे दोन हजार पंचवीस या कालावधीत प्राधान्यक्रम घेण्यात आले होते. उमेदवारांनी पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम, व्यवस्थापन न्याय, उपलब्ध आरक्षण, समांतर आरक्षणासह अध्यापनाचा गट व माध्यम, अध्यापनाचा विषय व शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार बावीसमध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेले गुण, माननीय न्यायालयाने विविध आदेश व शासन निर्णयातील तरतुदी या सर्वांचा एकत्रित विचार करून पोर्टलमार्फत उमेदवारांची गुणवत्तेनुसार उच्चतम प्राधान्यक्रमावर निवडीसाठी मुलाखतीशिवाय या निवडीच्या प्रकारासाठी दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी शिफारसी करण्यात आलेल्या आहेत. दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या सर्वसाधारण गुणवत्ता यादीनंतर त्या त्या सामाजिक प्रवर्गाच्या समांतर आरक्षणातील उर्वरित रिक्त जागा त्याच प्रवर्गातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करण्यात आल्या आहेत. तसेच दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेल्या सर्वसाधारण गुणवत्ता यादीनंतर भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणातील रिक्त जागा त्या त्या संवर्गाच्या प्रकल्पग्रस्त प्रवर्गासाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सदर जागाकरता भूकंपग्रस्त व प्रकल्पग्रस्त या समांतर आरक्षणातील उमेदवारांचा विचारात घेण्यात आलेला आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळातील उर्वरित रिक्त जागांसाठी मुलाखतीशिवाय पदभरती या प्रकारांतर्गत उमेदवारांची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करण्यात येत आहे. सदर शिफारस करतेवेळी उमेदवारांनी पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम, व्यवस्थापन न्याय, उर्वरित रिक्त पदाचे उपलब्ध आरक्षण, अध्यापनाचा गट व माध्यम व अध्यापनाचे उर्वरित विषय व शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीमध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेले गुण या सर्वांचा एकत्रित विचार करण्यात आलेला आहे. ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केलेले आहेत त्यांनी लॉग इन केल्यानंतर अप्लिकेशन फॉर्म या मेनू अंतर्गत ॲप्लिकंट रिकमेंडेड स्टेटस यावर क्लिक केल्यावर सिलेक्ट इंटरव्ह्यू टाईप या ड्रॉपडाऊनमधून विदाऊट इंटरव्ह्यू मेनू निवडावा. त्यानंतर सिलेक्ट राऊंड या ड्रॉपडाऊनमधून फेज टू कन्व्हर्शन राऊंड यावर यानंतर सबमिटवर क्लिक करावं. त्यानंतर व्ह्यू रिकमेंडेड इन्स्टिट्यूट लिस्ट यामध्ये आपल्या निवडीसाठी शिफारस झाली असल्यास सदर व्यवस्थापनाचे नाव व शिफारस झालेले पद दिसेल. व्ह्यू प्रेफरन्स वाईज स्टेटस यावर क्लिक केल्यानंतर आपण लॉक केलेले प्राधान्यक्रम दिसतील व त्यानंतर त्यातील शिफारस झालेले प्राधान्यक्रम हिरव्या रंगामध्ये दिसतील.
नियुक्ती अधिकारी, व्यवस्थापन यांना देखील नियुक्तीबाबत स्वतंत्रपणे सूचना देण्यात येत आहे. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांच्या आवश्यक कागदपत्राची स पडताळणी संबंधित व्यवस्थापनांनी निवड समिती करेल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. उमेदवारांच्या पात्रतेसंबंधी कागदपत्रे निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर चुकीची, अपूर्ण, बनावट असल्याचं आढळलं तर उमेदवाराची निवड कोणत्याही टप्प्यावर रद्द होईल. अशा उमेदवारास योग्य ती कारवाई सु कारवाईसुद्धा केली जाईल. उमेदवारांचे स्वयं प्रमाणपत्र नोंदणी केलेल्या माहितीच्या आधारे त्यांनी शिफारस झालेली आहे याची उमेदवारांनी नोंद घ्यायची. स्वप्रमाणपत्रामध्ये नोंदणी करतेवेळी उमेदवारांनी अपलोड केलेल्या प्रमाणपत्राचे कागदपत्राची राज्यस्तरावरून कोणती पडताळणी करण्यात आलेली नाही याची उमेदवारांनी व व्यवस्थापनाने नोंद घ्यावी. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांनी पुढील प्रक्रियेसाठी संबंधित व्यवस्थापनाच्या नियुक्ती अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा. शिक्षक पदभरतीच्या मुलाखतीशिवाय प्रकारातील रूपांतरित फेरीतील सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे. तरी देखील या संदर्भात अभियोग्यता धारकांची स्वतःच्या निवडीबाबत तक्रार असल्यास त्याबाबत अशा उमेदवारांनी तक्रार निवारण व दुरुस्ती समिती याकडे मेल ईमेलवर सबळ पुराव्यासह विहित नमुन्यात सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या मुदतीत अर्ज सादर करता येईल. या मेल पत्त्यावर कोणी ग्रुप मेल अथवा अन्य मेल पाठवू नये. उमेदवाराव्यतिरिक्त इतर कोणत्याही संस्थांनी, संघटनांनी ईमेल पाठवू नये. पाठवल्यास असे मेल दुर्लक्षित करण्यात येतील. याशिवाय याबाबत कोणत्याही अधिकाऱ्याशी मोबाईलवर अथवा व्यक्तिगत संपर्क साधू नये. विहित मुदतीनंतर प्राप्त ईमेल तसे अन्य मार्गाने प्राप्त तक्रारी विचारात घेतल्या जात जाणार नाहीत याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. सदर निवड प्रक्रिया ही संगणकीय प्रणालीद्वारे होत असल्यामुळे यामध्ये मानवी हस्तक्षेपास वाव नाही. त्यामुळे उमेदवारांनी याबाबत कोणतीही व्यक्ती, यंत्रणेशी कोणत्याही माध्यमातून संपर्क साधू नये. निवडीसाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्षण विभागातर्फे हार्दिक अभिनंदन व पुढील शैक्षणिक कार्यात कार्यास शुभेच्छा. आपल्या हातून होणाऱ्या उत्तम शैक्षणिक कार्यामुळे अनेक सुसंस्कृत पिढ्या घडतील याची खात्री आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.